ते बघ, त्याचं लक्षच आहे बरं का. ते बघ, ते बघ, काय बाहेर जायचंय. वा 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 वा. खालून खालून, फरशी फरशी, हां फरशी उच, उकर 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 उकर. काय फरशी उकर की. <laughs> थांब थांब थांब, अरे ती साफसफाई चालू जरा थांब. अरे साफसफाई चालू आहे बाळा, जा थांब जरा, उकर उकर तोपर्यंत फरशी खालून बघ होत आहे काय. ह्याने उघड की, ह्याने उघड, ह्याने उघड. हे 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 उठ, ये इकडे. हे हे बघ, उघडते का बघ की तुला. ते कसे लाईनने बसलेत ते बघ. बाहेर फिरायचे ना, उड्या मारायच्यात ना. थांब जरा, अरे थांब <laughs> बबड्या थांब, फरशी पुसते ती, थांब. <laughs> अवघड स्टाईलच आहे आमची उघडायची, आहे ना? हा स्टाईल आहे का उघडायची ती? हा थांब, जाऊ आपण. शंभो पाय लाव इथं, उघड इथं, चल वर लाव, ये इथं, इथे चल जाऊ आपण. थांब, अरे थांब की बाळा, फरशी पुसते ती, थांब जरा. तुम्हाला नाही तर ना बाहेर जाऊन असं कारस्थान करायला लय आवडते. जाऊ, थांब थांब थांब, जाऊ. अरे जाऊ पिल्या, जाऊ, थांब जाऊ. अरे थांब, तोपर्यंत उकर. हा जाऊ जाऊ, अरे जाऊ, थांब, फरशी पुसते ती. अरे फरशी पुसती बाळा, फरशी पुसते ती मम्मी, थांब जरा. जाऊ जाऊ जाऊ. त्यांना आहे ना 10 मिनिट काय एका रूममध्ये राहतात, पॉसिबलच नाही. कारण बाहेर जाऊन उड्या मारायच्या असतात ना. कारण इथं मारताय ना उड्या, इथली इथं बाहेर जमतंय कुस्ती करायला ह्याला त्याला. हे बघ उतरलाच. बाबड्या बाबड्या, ए बाब्या, तसं नसतं उघडत, नसतं उघडत तसं. थांब जरा थोडं, उघडतो उघडतो, अरे उघडतो राजा उघडतो. फरशी पुसायची होती, थांब थांब तू. हो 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 हो, अरे हो राजा हो. किती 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 गरीब असल्याचं आव्हान तरी तू म्याव तर कसा करतो एकदम गरीब असल्यासारखं, है ना? है ना बाब्या? हा हा <laughs> अवघड खेळ आहे सारा. जाऊ जाऊ जाऊ, थांब थांब जरा. ब्राउनी बघ बरं, तो तिचं काय चालू आहे काय. ब्राउनी, ए ब्राउनी, काय करते का? काय करते तू? काय करते? जाऊ थांब, झालं झालं झालं, 2 मिनटं 2 मिनटं 2 मिनटं 2 मिनटं फक्त.
तर त्याचं लक्षच आहे. जायचंच आहे का? हां Babdya आला बघ. आंघोळ नको करू. ते बघ, भांडणं करतो का? भांडणं भांडणं करतो? बरं बरं बरं, ठीक आहे, कर कर बाबा कर, काय विषय नाही. कर. जा जा एकदा परत उघड एकदा Babdya. लय हुशार पोरं असते ते, काय बोलायचे अवघड आहे. फरशे पुसूस तर काय दम निघतो यांना. अ तो ब्राउनी. जाऊ जाऊ, थांब थोडं थांबा, झाला जाऊ. मम्मीचं फरशी पुसून झाले, जाऊ आपण बाहेर. खाली जायचं आपल्याला आज गार्डनला.